आज आपण मिलिंद घेवडेकर यांना निरोप देण्यासाठी इथे उपस्थित झालेला आहे. मिलिंद घेवडेकर याच्याविषयी दोन शब्द बोलायचं झालं तर तो आणि क्रिकेट हे कित्येक वर्षाचं नातं. आज आपण त्याला क्रिकेटर, चांगला क्रिकेटर, सीएफडीचा चांगला ओपनर क्रिकेटर आणि मुकुंद कंपनीसाठी गेला चांगला क्रिकेटर, ओपनर, विकेट किपर म्हणून आपण त्याची ख्याती सर्वांना माहीत आहे. अशा या मिलिंदने बदलीमध्ये आपली 14 वर्ष बदलीमध्ये काढली. त्याचनंतर 23 वर्ष, तब्बल 23 वर्ष सीएफडीमध्ये तो आला आणि इथेच परमनंट झाला. आणि सीएफडीमध्ये आल्यानंतर त्याने आपला जे जे नातं जोडलं, सर्वांशी जो चांगल्या प्रेम भावाने वागला, त्याचं जे प्रतीक आहे, आपण एवढ्या मोठ्या संख्येने त्याच्या निरोप समारंभासाठी उपस्थित राहिला. त्याच्यावरून समजतं की मिलिंदचं सर्वांशी किती चांगलं आणि प्रेमळ नातं असेल. वडिलांच्या नंतर मिलिंदने आपल्या कुटुंबाची सर्व जबाबदारी आपल्यावर घेतली आणि आपलं शिक्षण अर्धवट सोडून त्याने मुकुंदमध्ये बदलीमध्ये जॉईन झाला आणि आपल्या कुटुंबाची धुरा त्यांनी सांभाळली. आपल्या पत्नी सौ मेधा मिलिंद घेवडेकर यांनी त्याला अडीअडचणीला आणि सुखाच्या गोष्टीला त्याला साथ दिली आणि आज त्याचा तो वयाच्या 58 वर्षी आपण तो इथून मुकुंदचा रिटायरमेंट घेत आहे. मिलिंदला दोन मुली आहेत, एक मनस्वी आणि आर्या. मनस्वी फायनान्समध्ये पदवीधर आहे आणि आर्या आता 10वीला शिकते आहे. त्यांच्या भविष्यासाठी आम्ही सीएफडीचे सर्व लोक त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. क्रिकेटमध्ये बोलायचं झालं तर प्रकाश बांदेकर यांच्या नेतृत्वाखाली विकेट किपर आणि ओपनर असा तो खेळत होता. टाइम शील्डमध्ये आपली मुकुंदची टीम डी ग्रुपमध्ये पोहोचवण्याचा मोलाचा हात हा मिलिंद घेवडेकरचा होता आणि त्यांना ओपनर बॅट्समन म्हणून चांगला नावलौकिक आहे. आणि आपल्या मुकुंद टीमच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज ही टाइम शील्डमध्ये फास्टेस्ट स्कोरर टीम म्हणून आपल्या टीमचा नावलौकिक आहे. असा हा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं नाव मागे ठेवणारा एक ऑपरेटर असो, एक क्रिकेटर असो, एक कुटुंबातला जबाबदारी व्यक्ती असो, हा आपल्या जिथे जे जे जबाबदारी पडेल ते त्यांनी सार्थपणे निभावलेली आहे. आणि त्याच्याबद्दल एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर सीएफडी खात्यातील आणि इतर कुठल्या खात्यातील कोणाचेही कौटुंबिक कार्यक्रम असतील, आमच्या कुठल्या पिकनिक असतील, आपल्या कुठे फिरायला जायचं असेल तर तो जरी आवर्जून उपस्थित असतो. आपल्या कुटुंबाच्या सदस्याप्रमाणे तो तिथे उपस्थित असतो आणि सगळ्यांच्या कार्यक्रमाला उपस्थिती नोंदवणारा हा मिलिंद घेवडेकर, जसं सुनील ठाकूर सर्वांच्या प्रत्येक सुखदुःखाला हजर असतो, त्याप्रमाणे मिलिंदचंही नाव घेता येईल. प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक सुखदुःखामध्ये मिलिंद हा तिथे आवर्जून उपस्थित असतो. आज हा मिलिंद घेवडेकर आज आपण त्याला निरोप देण्यासाठी उपस्थित झालेला आहोत. त्याला निरोप देण्यासाठी इतर खात्यातून आणि क्रिकेट प्रेमी इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो. इथून रिटायरमेंट झालेले सुनील ठाकूर साहेब, कैलास इनामदार, पांडुरंग कांबळे, राजेश पटेल, विद्युत चौलकर, दिलीप गिरकर हे आवर्जून उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर क्रिकेटचे मित्र प्रकाश बांदेलकर, शकील सरदार, संतोष गोर, धीरज गव्हाणे हेही त्याचे जोडीदार इथे उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर इतर खात्यातून श्री अजय नाईक सारखे, प्रवीण चव्हाण असे बरेच मित्रमंडळी इथे आवर्जून उपस्थित झालेले, आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या या कार्यक्रमाला इथे सुरुवात करतो. आमच्या खात्याचे प्रमुख श्री प्रभाकर राऊत साहेब हे आज मिलिंदच्या सत्कार सन्मानासाठी उपलब्ध झालेले आहेत सीएफडी खात्यातर्फे. आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करतो. प्रभाकर राऊत साहेब हे आजपर्यंत असा एकही कार्यक्रम झालेला नाही की ते उपस्थित नाहीत. जरी साहेब, ज्येष्ठ साहेब नाही भेटले तरी आपला आपला माणूस, आपला घरचा माणूस म्हणतात, त्याप्रमाणे प्रभाकर राऊत साहेब तिथे उपस्थित असतात. त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर इलेक्ट्रिक मेंटेनन्सचे आमचे साहेब इथे आज आवर्जून उपस्थित, त्यांचं सहर्ष स्वागत करतो. आमचे शिक्षक संजय वैती साहेब, त्यांचे स्वागत करतो. राजेश पटेल आणि इतर सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. कंपनीतर्फे देण्यात येणाऱ्या भेटवस्तू आहेत त्या जरा घेऊन यायचे. राऊत साहेब हे या भेटवस्तू त्यांना देतील. सीएफडी तर्फे आणि कंपनीतर्फे एक मायेची शाल या दाम्पत्याला प्रभाकर राऊत हे देत आहेत. त्याचबरोबर पुष्पगुच्छ, पुष्पगुच्छ आहे ना, पुष्पगुच्छ. पाटील साहेबांनी विनंती आहे की आपण हे पुष्पगुच्छ त्यांना द्यायचं आहे. धन्यवाद राऊत साहेब आणि पाटील साहेब. कंपनीतर्फे देण्यात आलेले घड्याळ ते खेडेकर आणि आमच्या वहिनी साहेब मेधा मिलिंद घेवडेकर यांना अर्पण करायचं आहे. धन्यवाद खेडेकर आणि वैद्य साहेब. तसेच चांदीची भेटवस्तू द्यायची आहे. धन्यवाद राव साहेब, पाटील साहेब आणि वैद्य साहेब, खेडेकर साहेब, thank you. Sameer Modak साहेब, राजू सुर्वे यांनी पुढे यायचे आहे आणि भेटवस्तू त्यांना देण्यात येत आहे. धन्यवाद युनियनचे. रिटायर झालेल्या प्रत्येक कामगारासाठी या भेटवस्तू अर्पण करत असते. धन्यवाद. कळवा मुकुंद एम्प्लॉईज युनियनचे आम्ही आभारी आहोत. आणि जे आजी माजी जे कामगार बंधू आहेत त्यांनी भेटवस्तू त्यांच्यासाठी आणलेल्या आहेत. मी संतोष सावंत, अमोद चिटणीस आणि नंदलाल पाटील यांना विनंती करतो, आपण पुढे यायचं आहे. संतोष सावंत, अमोद चिटणीस, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ घेऊन यायचं आहे पुढे. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ दोन उमेश गावडे, संतोष सावंत आणि अमोद चिटणीस यांना विनंती आहे की त्यांना ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दोन्ही उभयतांसाठी जी भेटवस्तू आलेली आहे, किरण बागल आणि लखन यांना विनंती, आपण पुढे यायचे. रवी शिंदे आहेत, त्याचे जोडीदार उपस्थित, आपल्याला विनंती, आपण पुढे यायचं आहे. ये ना शिंदे यांना विनंती आहे, आपण हे भेटवस्तू देण्यासाठी पुढे यायचं आहे. धन्यवाद, धन्यवाद संदीप खूप. मिलिंदचा निरोप देण्यासाठी उपस्थित राहिले आणि त्यांनी ज्या भेटवस्तू इथे त्यांना अर्पण केल्या त्याबद्दल सर्वांचे आभार आहे. या सर्व गोष्टी करण्यासाठी सीएफडीचे यंगिस्तान म्हणजे जे यंगस्टार आहेत त्या लोकांनी मोलाचे सहकार्य केले. यामध्ये सागर असेल, किरण बादल, किशोर, शरद मोरे, अमोद चिटणीस, उमेश गावडे, नंदलाल पाटील, संतोष सावंत, मधुकर आणि रवींद्र शिंदे या सर्वांनी मोलाचं योगदान दिलं. सर्वांचे आम्ही आभारी आहोत. मुकुंद क्रिकेट टीमतर्फे टीमचे कर्णधार प्रकाश बांदेलकर आणि त्यांच्या सर्व टीमने, संतोष बेग, गव्हाणे असेल, राजू असेल, या सर्वांनी, तसेच आपला शकील असेल, त्यांची जी टीम आहे त्या टीमने त्यांच्यासाठी भेटवस्तू आणलेली आहे. प्रसन्न, आपण पुढे यायचं आहे. मिलिंदसाठी जी भेटवस्तू क्रिकेट टीमने आणलेली आहे ती त्यांना अर्पण करायची आहे. सर्व क्रिकेटर लोकांनी पुढे यायचं आहे. तसेच राजू सुर्वे त्यांच्यासाठी आपण एक भेटवस्तू आणलेली आहे. धन्यवाद. ती भेटवस्तू त्यांना अर्पण करायची आहे. धन्यवाद. सावंत साहेब आवर्जून उपस्थित झाले. मिलिंदसाठी कोणाला चार गोष्टी बोलायच्या असतील तर आपले स्वागत आहे. सत्कारासाठी आणि त्याला निरोप देण्यासाठी ते उपस्थित झालेले आहेत. आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करतो. त्यांनी छान सोनू आणि बच्चे घेऊन आले. सोनूला दोन शब्द बोलायचे असेल, स्वागत आहे. Hello hello hello. Actually Milind के लिए क्लीन ओवर तो मिलना चाहिए. पूरा जिंदगी मतलब पूरा जितना मुकुंद में था, पूरा कपड़ा से लेकर सब क्लीन और एकदम क्लीन देता था और अभी भी ऐसा लग नहीं रहा है कि रिटायर हो रहा करके. इतना उधर उसका इतना अच्छा लगता है. ऐसा ही रहे पूरा लाइफ. अभी नेक्स्ट तेरा इनिंग है, अभी अच्छे से रहने का बस करके. हाँ, धन्यवाद पटेल साहेब. अजून कोणाला बोलायचं असेल? मिलिंद घेवडेकर आज रिटायर्ड होतोय. गेले 23 वर्ष माझ्या बरोबर होता आणि इथे आता 7 वर्ष माझ्या बरोबर आहे. आता रिटायर्ड होतोय. मी पण त्याच्याबरोबर 2 महिन्यांनी मी पण रिटायर्ड होतोय. हे आजच्या घडीला एक सौभाग्य आहे आपलं की आपण सुखरूप स्वस्थ राहून रिटायर्ड होतोय मुकुंद. हे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुझ्यासारखा ऑलराऊंडर मुकुंदला भेटणं मुश्किल आहे. हा, चांगला क्रिकेटर मिळणं मुश्किल आहे. बाकी सगळे तुझी आठवण काढत राहणार आम्ही. तू स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद. धन्यवाद घनश्याम. हॅलो, मिलिंद देवरेकरला माझ्यातर्फे शुभेच्छा, कॉंग्रॅच्युलेशन, फ्युचरमध्ये ऑल the best. Cricket असताना मी सांगितलं असतं.
आज मी सर्वप्रथम मुलींचं अभिनंदन करतो की आता यशस्वीरित्या निवृत्त होत आहे इथून. आणि आज आम्ही जे निवृत्त झालेले आहेत त्यांना इथे बोलवलं. जवळजवळ मला वाटतं आपल्या 4-5 वर्षापासूनचे आहेत. त्या सर्वांना आम्हाला बोलवलं म्हणून CFG टीमकडून आणि आमच्या सर्व मित्रांकडून आम्ही त्यांच्या पहिले स्वागत करतो की आम्ही तुमचे आभार मानतो. म्हणून मला वाटतं जवळजवळ 15 वर्ष, 20 वर्ष तर माझ्याबरोबर आम्ही एका शिपला काम केलं. जेवायला जाताना, संध्याकाळी येताना, रात्री बरोबर राहायचं. जेव्हा ज्या सुखदुःख आहे, त्याच्या घरातले काही जे सुखदुःख प्रॉब्लेम आहे, हे आमच्याशी एकदम शेअर करायचं. त्याच्या कामाच्या बाबतीत तर मला वाटतं काय बोलायची गरज नाही. एकदम परफेक्ट याला म्हणता येईल, एकदम परफेक्ट असा कामामध्ये होता. स्वच्छता, अगदी राहणं नीटनेटकं हेही आपल्याला माहिती आहे. पण त्याच्या बाबतीत आपण एकदा म्हटलं थोडंसं आपण जे या बदलीमधून त्यांनी हे केलं आणि बदलीमधून ते परमनंट झाल्यानंतरची जे आहे आपल्याला थोडंसं असं वाटतं की त्यांनी जे 15-16 वर्ष बदलीमध्ये केलं. आणि यांचंच नाही तर जे आपल्या बदलीमधून कामगार परमनंट झालेले आहेत, सलग 15 वर्ष सेवा करायची आणि तिथे आपल्याला परमनंट केलं जात नाहीये. एक मनाला सल असताना सुद्धा ती त्यांनी सल कधी आपल्या मनाला जाणवू दिले नाही. एक त्यांचं फार मोठं वैशिष्ट्य आपल्याला मानावं लागेल की जवळजवळ 15 ते 16 वर्ष ज्या कंपनीत आपण काम करतोय तिथे आपलं परमनंट केलं गेलं नाहीये. आणि त्यानंतर परमनंट केल्यानंतर एक थोडीशी सल असते, ती सल त्याच्या चेहऱ्यावर आपल्याकडे दिसली नाही. त्यांनी सर्वांशी मिसळून गुन्हा गोविंदाने आम्ही जर ते हे एवढे लोक परमनंट झाले असं त्यांच्या मनात कोणताही किंतु नव्हता. त्यांनी सर्व बरोबर घेऊन आणि सर्वांची सर्व केलं मानलं, याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानले पाहिजेत. आणि आज ते यशस्वी निवृत्त होत आहेत, एवढी वर्ष त्यांनी सेवा केलेली आहे. आणि याच्या पुढे मला वाटतं वहिनींचं मोठं काम आहे की आतापर्यंत त्यांनी तुम्हाला सांभाळलं, यापुढे त्यांना तुम्हाला सांभाळायचं आहे. आजपासून ते तुमच्या बरोबर असतील, आजपासून त्यांना आता भरपूर वेळ आहे, तुमच्याकडे देणार आहे. याचा पुढचा वेळ जो आहे त्यांनी संसारासाठी, मुलांसाठी, त्यांनी आपल्या जवळपास 8-10 तास कंपनीसाठी गेलेले असतात. आणि अशा वेळी निवृत्त झाल्यानंतर पूर्ण वेळ आता तुम्हाला आपल्या संसारासाठी, आपल्या मुलांसाठी द्यायला मिळणार आहे. तर म्हणून या पुढचं त्यांचं जे आयुष्य आहे निवृत्तीचं, ते मला सुखाचं, समृद्धीचं, शांततेचं जावं एवढं मी प्रार्थना करून संपवतो. जय हिंद, जय भारत.
आयुष्यभर नाश्त्यासाठी, जेवणासाठी या कॅन्टीनवाल्यांनी त्यांना जी सेवा दिली त्याबद्दल आपण काय देणं लागतं हे त्या कर्तव्य समजून त्यांनी सर्व या 2025 साली रिटायरमेंट झालेल्या सर्व कामगारांनी कॅन्टीनपासून, कॉन्ट्रॅक्टपासून आणि सर्व ग्रुप बनवून त्यांनी सर्वांचे सत्कार केले आहेत. असे उदय राणे आणि उल्हास पाटील या जागरूक कामगारांचं आम्ही आभारी आहे की त्यांनी एक चांगला उपक्रम चालू केला. धन्यवाद. नवीन तरुणांना लाजेल असं तेज आहे. अजून आमचे केस गेले, त्याचे गेले नाही आणि केस पण काळे झाले नाहीत त्याचे, सफेद नाही झाले, अजूनही काळे केस आहेत. म्हणजे अजूनही तो तरुण आहे आणि असाच तरुण तो कायम राहावा अशा शुभेच्छा आमच्या त्यांना. सर्वांनी आपल्या व्यस्त वेळेतून त्यांनी वेळ काढला. सर्वांनी विनंती आहे की टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करायचं आहे. अत्यंत व्यस्त कार्यक्रमातून त्यांनी हा मिलिंदला निरोप देण्यासाठी ते उपस्थित राहिले. धन्यवाद. अंतवान साहेबांच्याकडून एक शाल आणि पुष्पगुच्छ मिलिंद आणि कुटुंबाला देण्यात येत आहे. रवींद्र अंतवाल साहेब इथे आल्यापासून मला वाटतं प्रत्येक 2 महिन्याला रिटायरमेंट होत आहे. तुमचा ज्यांच्याबरोबर मी 33 वर्ष काम केलं ते साहेब नाही भेटले, पण आंधळ साहेब आल्यापासून दर 2 महिन्याला रिटायरमेंट होते. मी प्रभाकर राऊत साहेबांना विनंती करतो, आपण दोन शब्द बोलून मिलिंदला शुभेच्छा द्यायच्या. नमस्कार. आजचे सत्कार मूर्ती मिलिंद. मिलिंद म्हटला की त्याच्या नावाप्रमाणे सगळीकडे आनंद आहे. आणि जसं सगळ्यांनी सांगितलं, क्रिकेट खेळण्यामध्ये आपल्या टीममध्ये विकेट किपिंग, बॅटिंग म्हणजे ऑलराऊंडर. त्यांचे भरपूर किस्से आहेत. टाइम शूट केले, परंतु आज आपल्याला कोणी शेअर नाही केलं. तर मी विनंती करतो, जर कोणाला जर काय शेअर करायचं असेल टाइम शूट बद्दल, स्पेशली प्रकाश बांदलकर, बरोबर, क्रिकेटचे काही अविस्मरणीय क्षण ते सांगू शकतात, नंतर मी पुन्हा बोलतो. ॲक्च्युली मिलिंदच्या वडिलांबरोबर मी होतो. मिलिंदच्या वडिलांमुळे मी आज क्रिकेटमध्ये आलो. मिलिंदचं नंतर भेट झाली माझ्याबरोबर, पण मिलिंद आमच्या टीममध्ये होतो, wicket keeper as a batsman. आमचा एक 15-20 इयर्सची जर्नी होती बरोबर. आणि आता पुढे त्याच्यासाठी ऑल the best, congratulation. नाही तो हॅलो, नमस्कार. पहिलं तर मी मिलिंदचं अभिनंदन करतो की तो व्यवस्थितपणे रिटायर होतो. ॲज अ कॅप्टन माझा सिनियर प्रकाश इकडे यायचा, त्याच्यानंतर मी कॅप्टनशिप केली. माझ्या अंडरही मिलिंदनी खूप चांगला परफॉर्मन्स केला. सर्वात महत्त्वाची गोष्ट एक सांगावीशी वाटते की ॲज अ क्रिकेटर एक गायडन्स म्हणून आम्ही जेवढे म्हणजे लहान होतो तेव्हा वयाने किंवा ज्युनियर्स होतो, हा आम्हाला कंटिन्युअसली सिनियरच होता, पण ॲज अ गायडन्स त्यांनी खूप आम्हाला हेल्प केली. म्हणजे एखादी विकेट झाली गेली समजा आणि तो क्रीजवर आहे, तो नवीन येणाऱ्या बॅट्समनला कशा प्रकारे हँडल करायचं, तो प्रेशर काय आहे, तो कसा हँडल करायचा, हे मिलिंदनी आम्हाला व्यवस्थितपणे शिकवलं. दोन चार अशा इनिंग्स आहेत ज्या स्टेडियममधल्या आणि आझाद मैदानमधल्या, ज्या त्यांनी म्हणजे नंतर येऊन मॅचच्या एंडला येऊन ज्या फिनिश केल्या आहेत, म्हणजे जे ज्युनियर क्रिकेटर्स आहेत त्यांना घेऊन, त्या म्हणजे एकदम लक्षात अजूनही आमच्या. तर ते त्याबद्दल मी माझे क्रिकेटर्स आणि सगळे ज्युनियर क्रिकेटर्सतर्फे त्याचा धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला गाईड केलं आणि त्याच्या भावी आयुष्यासाठी मी त्याला बेस्ट विशेस करतो. Thank you. Thank you, thank you. तर तुम्ही आता ऐकलं असेल की मिलिंद कसा ग्राउंडवरती कसा खेळायचा पेशन्सली, हे थोडक्यात राहुल द्रविड सारखा तो खेळायचा. ग्राउंडवरती गेला की दुसऱ्या बाजूने जरी विकेट पडत असले तरी एक बाजू सांभाळून घ्यायचा. तशीच त्यांनी वहिनीने त्यांना घरी साथ दिलेली आहे. यापुढे वहिनी, आमच्या ह्या क्रिकेटरला तुम्ही घरी सांभाळा.
आणि तो खूप बोलतात ना की होतकरू आणि सगळं ऐकणारा मुलगा आहे. तर हे तुमचं सगळं घरी ऐकत असेल नक्की. ओके. आणि आता जसं मी बोललो, मला कोणीतरी कमेंट केलं की अजून तो मुलगाच आहे, कारण की जो जेव्हापासून तो जॉईन झाला आणि आता रिटायरमेंटपर्यंत त्याच्या स्ट्रक्चरमध्ये काही फरक पडलेला नाही आहे. आणि नीट नेटकं राहणं, व्यवस्थित राहणं हे कुणाकडून शिकावं तर मिलिंदकडून शिकावं. कारण की नेहमी ज्यावेळेला सेकंड शिफ्टला आम्ही त्याला बघायचो, मस्त गॉगल कॅप वगैरे घालून यायचा, आता वाटायचं तो अजून पण ग्राउंडवरतीच आज टेहाळणी करतो आहे. असं त्याचं जे बोलतात ना हळू उडणारी पर्सनॅलिटी आहे. आणि आज तो आपल्यामधून रिटायर होतोय आणि कामाच्या बाबतीमध्ये तर तो एकदम पंक्च्युअल होता, सिन्सिअर होता. कधी त्यांनी कुणाशी आर्ग्युमेंट केलेलं माझ्या तरी मागे आठवणीमध्ये नाही आहे. आणि एक होतकरू आमचा कामगार आज रिटायर होतोय, एक मुकुंदचा स्किल वर्कर जे बोलतो आपण, त्यातला आज आमचा पुन्हा एकदा एक हिरा परत आज निखळतोय. परंतु तो जाताना आम्हाला एक आनंदही होतोय की तो स्वतःची आता दुसरी इनिंग चालू करतोय. त्याच्याशी गप्पा मारताना त्यांनी मला जे काही सांगितलं गोष्टी की वेल ऑर्गनाईज, म्हणजे जसं आमच्याकडे पटेल पटेल कसं एकदम वेल ऑर्गनाईज आहे, तसं मिलिंदही वेल ऑर्गनाईज आहे. आणि याच्या पुढच्या भावी आयुष्यात त्याला सुख, शांती, ऐश्वर लाभो ही ईश्वर चरणी प्रार्थना करून मी माझे शब्द आटोपतो करतो. Thank you. Milind घेवडेकरांचा सत्कार करायचा आहे. आपले खाते प्रमुख श्री सुशांत कोरे सर, तुम्ही द्या, तुम्ही. धन्यवाद कोरे सर.
जैसे मेरे को बोला, मेरे आने के बाद हर 2-2 महीने में रिटायरमेंट हो रहा है और मैं हर बार यही बोलता हूँ कि सबसे ज्यादा टेंशन अपने को होता है जैसे जैसे रिटायरमेंट हुआ. बट मैं भगवान से कामना करता हूँ कि मिलिंद को स्वस्थ रखें, मस्त रखें, खुश रखें. धन्यवाद.
तसेच आजचे सत्कार मूर्ती मिलिंद घेवडेकर यांच्या बाबतीत अजून एक गोष्ट आठवली म्हणून सांगतो. आपल्यामध्ये कैलास इनामदार होता, त्याच्यानंतर मिलिंद घेवडेकर, हे असे दोन व्यक्ती होते आहेत की नवरात्रीमध्ये 9 दिवस 9 रंगाचे कपडे कधी न विसरता ते वापरणारे. जर नाईट शिफ्ट असेल तर आज जर हिरवा रंग असेल तर हिरव्या रंगाने जेवणार आणि जाताना पांढऱ्या रंगाने घरी जाणार. इतकं ते आपले सांभाळायचे. धन्यवाद मिलिंद.
आपल्या युनियनचे अध्यक्ष श्री विशेषसाहेब भाऊ हे इथे आवर्जून उपस्थित झाले. जयवंत उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर योगी सावंत इथे उपस्थित झाले. प्रवीण शिंदे, आपल्या सर्वांचे इथे सहर्ष स्वागत आहे. युनियनचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी मिलिंदला निरोप देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. मी आपल्या भाऊसाहेबांना विनंती करतो की शाल श्रीफळ देऊन मिलिंदचा सत्कार करायचा. पहिल्यांदा युनियनतर्फे झालेला आहे, पण तुम्ही आल्यानंतर तुमच्या हस्ते इथे सत्कार घ्यायचा आहे. या उभं योगी प्रवीण शिंदे, आपण पुढे यायचं. उपाध्यक्ष आंधळे साहेब निरोप देण्यासाठी उपस्थिती नोंदवली. सर्वांचे आम्ही हार्दिक आभार आहे. सहर्ष स्वागत आहे.
आजचे सत्कार मूर्ती श्री श्री.मिलिंद घेवडेकर, सन्माननीय व्यासपीठ आणि जमलेल्या माझ्या मित्रांनो, आजच सकाळी मिलिंद भेटला. मिलिंद बघितल्यानंतर वाटलं मिलिंद चाललंच नाही, पण एक हसमुख शांत असा आपला मित्र मिलिंद. फक्त मिलिंद स्पोर्ट्समध्ये भेटायचा, पण एक चाकरीचं जीवन एकदम आणि कधी भेटला तर हसमुख असा चेहरा. आज अशी माणसं मुकुंदमध्ये राहतात, अशी ही पब्लिक न भरणार आहेत. हा तिकडे पण जितू कदम एक सिनियर लोक आहे, एकदम हसत खेळत राहणारे. संघर्ष जेव्हा असतो याच्यामध्ये हे लोक उपयोगी यायची, तर यांचं लाईफस्टाईल जीवन पद्धती चांगले. मी तर या प्रसंगी त्याला एवढं सांगू शकतो की असाच आरोग्याला राहावं, त्याचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्ध आणि आरोग्याला जावं, हीच मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार.
मी मिलिंद किसन घेवडेकर, तुमच्या सर्व मुकुंद परिवार आणि युनियनचे पदाधिकारी, माझे सहकारी, परत आपले साहेब, सर्व CFDतले साहेब लोक वर्ग, माझे अंतवाल साहेब, कोरे साहेब, राऊत साहेब, खेडेकर साहेब यांचं मी भरपूर भरपूर अभिनंदन करतो की मला एवढं इतके वर्ष सांभाळून घेतलं. आणि माझ्या युनियनचे सर्व पदाधिकारी यांचे पण मी आभार मानतो आणि सर्व CFD परिवार आणि कामगारांचं सर्व आभार मानतो. धन्यवाद.
चेतन गायकर. अजून एक स्टार क्रिकेटर इथे उपस्थित झालेला आहे, नानू.
धन्यवाद व्यंकट, thank you. वहिनी साहेब, आपण एक दोन शब्द बोलता का?
मी मेधा घेवडेकर. मी पण सर्वांचे आभार मानते. माझ्या मिस्टरांचे अशा प्रकारे स्वागत केल्याबद्दल मला पण भरून आले. आणि त्यांचं आरोग्याबद्दल बोलाल तर ते एकदम फिटनेसमध्ये फिटच आहेत पहिल्यापासून. पण त्यांची आवड कपड्यांची म्हणा, सर्वच व्यवस्थित टापटीपणे, म्हणून ते व्यवस्थित आतापर्यंत व्यवस्थितच दिसत आहेत एकदम फिटनेसमध्ये म्हणा. आणि क्रिकेटची पण त्यांना खूप आवडच आहे पहिल्यापासून. मला पण आवड आहे क्रिकेटची. तर प्रत्येक वेळा जायचं तर त्यांनी जिंकूनच यावं हीच माझी आशा असायची, इच्छा असायची. अजून काय त्यांच्याबद्दल सांगायचं खूपच आहेत. हां, ते तेवढेच हे तेवढेच ते हे पण आहेत, म्हणजे मृदू पण आहेत, कडक पण आहेत, असे सर्वच स्वभाव आहेत त्यांचा. आभारी आहे मी सर्वांची. Thank you.
धन्यवाद. आपण इथे आला, सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे हार्दिक आभार.